प्रतितयश व्यावसायिक, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आणि जालगाव ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच श्रीयुत अक्षय फाटक यांची रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनच्या अध्यक्षपदी नुकतीच निवड झाली आहे. गोविंदा पथकांच्या समस्या सोडवण्यासाठी आणि जिल्ह्यातील दहीहंडी उत्सवात शिस्तबद्धता आणण्यासाठी असोसिएशन काम करणार असल्याची माहिती पत्रकार परिषद घेऊन नुकतीच असोसिएशनच्या वतीने देण्यात आली.
नमस्कार. आज आपण Dapoli येथे रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन ही जी संस्था आपण स्थापन केली आहे त्याच्या अधिकृत घोषणेसाठी आपण जमलेलो आहोत. आज आपल्या रत्नागिरी जिल्हा दहीहंडी असो गोविंदा असोसिएशनची स्थापना झालेली आहे. तर मी सगळ्यांना जे अख्ख्या जिल्ह्यामधले जेवढी गोविंदा पथकं आहेत त्या सगळ्यांना विनंती करेन की त्यांनी रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशनशी ॲफिलिएशन करावं आणि तालुक्यामध्ये लवकरात लवकर आपण तालु प्रत्येक तालुक्याचं दहीहंडी असोसिएशन स्थापन करणार आहोत आणि त्याचं आपण ॲफिलिएशन आपल्या संस्थेशी घेतो आहे आणि त्याच्यानंतर आपण राज्याची जी संघटना आहे दहीहंडी असोसिएशन त्याला पण आपण ॲफिलिएट होणार आहोत. आणि ह्याच्यामधून गोविंदांचे जे सगळे प्रश्न असतील किंवा वेगवेगळ्या दहीहंडी पथकाचे जे प्रश्न असतील ते सगळे सोडवणं, सगळ्यांचं एकूण एका छत्राखाली चांगल्या शिस्तबद्ध पद्धतीने हा खेळ खेळवला जाणं हे याच्यामागचा उद्देश आहे. मी अक्षय फाटक, दहीहंडी गोविंदा असोसिएशन रत्नागिरी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून काम पाहणं सुरू केलं आहे. सर्वानुमते असं आपण जिल्ह्याची कार्यकारिणी घोषित केली आहे. आशुतोष साळुंके आहेत, ते सचिव आहेत. त्याच्यानंतर नरेंद्र भड भडवळकर खजिनदार आहेत. त्याच्यानंतर एकूणच असोसिएशनची सगळी यादी मी तुम्हाला देतो, त्यानुसार आपण कोणाजवळही संपर्क साधू शकता. गोविंदा पथकं जिल्ह्यातली सगळी त्याच्यामध्ये सामील व्हावीत असं आपली सगळ्यांची इच्छा आहे आणि खेळ शिस्तबद्ध पद्धतीने व्हावा असं आपलं सगळ्या त्याच्या सगळ्यांना मी आवाहन करतो. धन्यवाद. यावर्षी आत्ता अतिशय जवळ येऊन ठेपला आहे. सत्तावीस तारखेला आपल्या दहीहंडीचा खेळ जो पारंपरिकरित्या चालतो तो जिल्ह्यामध्ये आणि अख्ख्या राज्यभर सगळीकडेच खेळवला जाणार आहे. त्या सगळ्या खेळांना खूप शिस्तबद्ध पद्धतीने कोणालाही इजा न होता अतिशय सेफ असा खेळ खेळला जावा यासाठी रत्नागिरी जिल्हा दहीहंडी गोविंदा असोसिएशन असोसिएशनच्या वतीने मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी खेळ अतिशय खेळाडू वृत्तीने आणि सेफ अतिशय सुरक्षा सगळ्या बाळगून खेळावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.